दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिवसभर Nashik शहरात रंगपंचमी उत्साहात साजरी झाली. मात्र रात्रीच्या सुमारास या सणाला गालबोट लागल्याचं दिसून आलं. आंबेडकरवाडी परिसरात दोन सख्ख्या भावांचा खून झाल्याची घटना समोर आली आहे. नाशिकमध्ये खुनांचं सत्र दिवसेंदिवस वाढत आहे. दोन सख्ख्या भावांच्या हत्येने Nashik हादरलं आहे. Nashik रोड आंबेडकरवाडी बोधले नगर परिसरात ही घटना घडली आहे. पूर्ववैमनस्यातून दोघांवरही धारदार शस्त्राने हल्ला करत त्यांची हत्या करण्यात आली. प्रशांत जाधव, उमेश उर्फ मुन्ना जाधव अशी मृतांची नावं आहेत. या हत्याकांडानंतर उपनगर police तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. दोन्ही भावांचे मृतदेह जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रशांत आणि उमेश जाधव हे दोघेही उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे असल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच या खुनातील पाचही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. तर या दुहेरी हत्येच्या या घटनेने परिसरात तणाव निर्माण झालाय. प्रशांत आणि उमेश यांचा परिसरात जनसंपर्क असल्याने रात्री उशिरापर्यंत जमावाने प्रचंड गर्दी केली होती. या हत्येबाबत अधिकृत माहिती नाशिकच्या police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
आज उपनगर police स्टेशन हद्दीमध्ये आंबेडकर वाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून करण्यात आलेला आहे. धारदार शस्त्राने खून झालेला आहे. मयतामध्ये प्रशांत जाधव आणि उमेश जाधव अशी दोघांची नावे आहेत. त्या संदर्भामध्ये police घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि नेमकी घटना कशामुळे घडलेली आहे आणि काय नेमकं वादाचं कारण आहे त्याबाबतची माहिती आम्ही घेत आहोत.
मॅडम, पुढील तपास जो करणार आहात याच्यामध्ये संशयित आरोपींपर्यंत आपण पोहोचलात का आता?
नाही, संशयित आरोपींच्या अनुषंगाने काही नावं आमच्या समोर आलेली आहेत. 4 टीम या ठिकाणी रवाना झालेल्या आहेत. crime ब्रांचच्या देखील 2 टीम ह्याच्यामध्ये आहेत. तर आरोपी हे लवकरात लवकर आमच्या ताब्यामध्ये येतील.
तर सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशिरे अशी आरोपींची नावं आहेत. तर मृतांचे मामा विनोद पवार यांनी या घटनेची अधिक माहिती दिली आहे.
जुने वाद म्हणजे असे होते का ते घरात गांजा विकतात, गांजा बंटे वगैरे ते फ्लॅटमध्ये विकतात. एक महिन्यापूर्वी त्यांच्या घरावर रेड पडली होती. त्यांना वाटलं का माझ्या भाच्यांनी ती रेड पाडली, म्हणून त्यांनी जाणून बुजून काल रंगपंचमीच्या दिवशी 5-6 जण आले आणि त्यांनी त्यांच्यावरती तो घरी जेवायला जात असताना त्याच्यावर तलवारी कोयत्यांनी धारदार शस्त्रांनी त्याच्यावर वार केले.
दोघांवर.
हा, दोघांवर केले. पहिला मोठ्यावर केले, मग लहाना पळाला तर त्याच्यावर पण त्यांनी वार केले.
भाषे काय करायचं?
भाचा नेमकं तिथं चौकात आहे ना, आंबेडकर जयंतीनिमित्त मीटिंग चालू होती, तिथं चर्चा चालू होती का कसं करायचं काय करायचं. तर आईचा फोन आला म्हणून तो घरी जेवायला चालला मोठा. तर मग मोठा भाचा घरी जेवायला चालला तर त्यावेळेस ते तिकून आले आणि डायरेक्ट त्याच्यावर हत्यारांनी, धारदार शस्त्रांनी हल्ला केला.
दोघांवर केला.
पहिल्या मोठ्यावर केला आणि नंतर दुसऱ्यावर, दुसरा पळत पळत त्याच्या मागे धावला, मग त्याच्यावर पण हल्ला.
दोघं बरोबरच होते का नंतर आला?
मागे पुढे अंतर होतं त्यांच्यामध्ये.
असं असलं तरी दिवसेंदिवस सर्रासपणे होत असलेल्या या खुनांच्या घटनेने Nashik हादरून गेलं आहे. आता यावर police काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण अजूनही कायम आहे. Pravin Surude, Daksh news, Nashik.